गळलिंबूला गळलिंबू मोठे मोठे लागलेले आहेत मस्तपैकी. असे जांभळं पण लागलेले आहेत. वरती जांभळं भरपूर आहेत, खाली काय पडलेले आहेत. आणि हे काही मी काढले तर मस्तपैकी असे. तर ह्या जांभळीला का भरपूर जांभळं असे लागलेले आहेत, खाली पण पडलेले आहेत. असे वरती भरपूर लागलेले आहेत जांभळं, दिसतेत का तुम्हाला? खूप सुंदर असे गोपरेची गोपरे जांभळाचे आहेत. पूर्ण जांभळीला जांभळं लागले आहेत पूर्ण. जांभळीचं झाड असं आहे, मोठं लठ आहे जांभळीचं झाड. का असे जांभळं लागलेले आहेत भरपूर असे. खूप उंचावरला आहे तर. इथले दाखवते तुम्हाला. खूप गोपरे गोपरे आहेत असे. तर या मस्तपैकी जांभळं खायला. सुंदर अशी जांभळीला जांभळं लागलेले आहेत. असे खाली पडलेले आहेत काही छोटे छोटे. छानपैकी जांभळं मस्तपैकी लागलेले आहेत. या मग जांभळं खायला तुम्ही पण. जांभळीच्या झाडाखाली तर भरपूर असे जांभळं पडलेले आहेत. वरती भरपूर आहेत. खूप सारे जांभळं. मस्तपैकी जांभळं लागलेले आहेत. तर या सर्वांनी जांभळं खायला. कसा वाटला व्हिडिओ? आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye, take care. ते गडा आहे तो बघा, हो का.